नमस्कार शिक्षक मित्रांनो, पुनश्च एकदा माझ्या शिक्षक मित्र Sanideval Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आपण महत्त्वाचा एक गहन विषय व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. माझ्या चॅनलला आणि प्रत्येक व्हिडिओला आपण जो उदंड प्रतिसाद देत आहात त्याबद्दल आपले खूप खूप आभार. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर कृपया माझे चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून महत्त्वाच्या विषयाचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर मिळत राहील. चला तर गेल्या महिन्यात एकतीस ऑक्टोबर रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो T.E.T. संदर्भात एक निर्णय दिलेला आहे, एक सप्टेंबरला एक निर्णय दिला होता T.E.T. कंपल्सरीचा, तो आपण पाहिलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये. आता हा नवीन निर्णय एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये आलेला आहे आणि त्या निर्णयावर आपण चर्चा करणार आहोत. आणि या निर्णयासंदर्भात काही जणांची विचारणा झाली की या निर्णयाबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा. तर या ठिकाणी हा जो निकाल आहे तो निकाल दोन हजार अठराच्या म्हणजे दोन हजार अठरा या साली उत्तर प्रदेशमध्ये एक जवळा ज्युनियर स्कूल आहे कानपूर नगरमध्ये, तिथे चार शिक्षकांना टर्मिनेट करण्यात आले होतं, डिसमिस करण्यात आलं होतं आणि कारण सांगितलं होतं की तुम्ही नियुक्तीच्या वेळी T.E.T. प्रमाणपत्र सादर केलेलं नाही. आणि त्या विरोधात ते पहिल्यांदा उत्तर प्रदेशमधील दोन कोर्टामध्ये गेले, हायकोर्टामध्ये गेले, तिथे त्यांची पिटिशन टिकली नाही. म्हणजे संस्थेनं जे त्यांना टर्मिनेशन डिसमिस केलेलं होतं, बडतर्फ केलेलं होतं, ते कायम राहिलं. म्हणून दोन हजार अठराच्या त्या निकालावर ते कोर्टात गेलेले होते आणि त्याच्यावर आता एकतीस ऑक्टोबरला कोर्टाने निकाल दिलेला आहे की नियुक्तीच्या वेळी T.E.T.चं प्रमाणपत्र सादर केलेले नसतील, परंतु जे एन सी ई टीनं जे काही एक्सटेन्शन दिलेलं आहे, मुदतवाढ दिलेली आहे T.E.T. पूर्ण करण्यासाठी, त्या मुदतवाढीमध्ये जर किंवा त्या मुदतवाढीपर्यंत शेवटच्या दिवसापर्यंत T.E.T. त्यांनी पूर्ण केली असेल, शिक्षक पात्रता परीक्षा परीक्षा पास केली असेल तर त्यांना टर्मिनेशन करता येणार नाही, असा हा ऐतिहासिक निकाल दिलेला आहे. आणि विशेष म्हणजे मोठ्या कोर्टानं ते निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णयाबद्दल शिक्षकामध्ये चर्चा होत आहेत की एक सप्टेंबरच्या निकालाचा आणि याच्याशी काय संबंध आहे. तर एक सप्टेंबरच्या निकालाचा आणि याचा काहीही संबंध नाही, कारण ही हे प्रकरण जे आहे ते दोन हजार अकरामध्ये नियुक्त झालेल्या शिक्षकासंदर्भात आहे. तिथं हायकोर्टात पिटिशन झाल्या, हायकोर्टाचे डिसिजन झाले, दोन हजार अठरा टर्मिनेशन झालेलं होतं आणि त्या हायकोर्टाच्या डिसिजनच्या विरोधात हे चार शिक्षक गेलेले होते आणि या चारपैकी दोन शिक्षक हे T.E.T. उत्तीर्ण झालेलेच आहेत. दोन हजार अकरामध्ये जे पहिल्यांदा उत्तर प्रदेशमध्ये T.E.T. झाली होती त्याच्यामध्ये तो एक रेस्पॉन्डंट म्हणजे एक पिटिशनर त्या ठिकाणी उत्तीर्ण झाला, चौदामध्ये एक झालेला होता आणि नंतर जे एक्सटेन्शन पिरियडमध्ये आहेत त्यातले दोन उत्तीर्ण झाल्याचं कळत आहे. त्याबाबत मला खात्री नाही आहे, परंतु मी आणखी अभ्यास करून कमेंटमध्ये सांगेन. तर रविकांत आणि इतर अशी ती पिटिशन होती. तर महाराष्ट्रात पहिल्यांदा T.E.T. कधी झाली? महाराष्ट्रात पहिल्यांदा डिसेंबर दोन हजार तेरामध्ये T.E.T. झाली. त्यामुळं दोन हजार तेराच्या अगोदर, डिसेंबर दोन हजार तेराच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये T.E.T. होल्डर किंवा शिक्षक पात्रता परीक्षा असलेले शिक्षक नसतीलच.
त्यामुळं त्या काळात लागलेले जे शिक्षक आहेत त्यांची नोकरी जाणार का राहणार T E T प्रमाणपत्र नसल्यानंतर याबाबत सविस्तर चर्चा होऊ शकते. सुप्रीम कोर्टाचा निकाल एक सप्टेंबर रोजी आलेला असल्यामुळे त्यामुळे भाष्य करणं योग्य राहणार नाही. परंतु हे जे काही प्रकरण आहे एकतीस ऑक्टोबरच्या निकालाचं, हे प्रकरण हे अशा प्रकारे होतं. आणि याच्यामध्ये हे कोर्टाचा निकाल वाचत असताना, माझ्याकडे निकाल आहे सध्या, त्या निकाल वाचत असताना एक गोष्ट लक्षात आली की आर टीचा जो कायदा आहे याच्यामध्ये दोन हजार सतरा साली एक अमेंडमेंट झालेली आहे. अमेंडमेंट म्हणजे त्या ठिकाणी आपण त्याला दुरुस्ती म्हणूया. नऊ ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये अमेंडमेंट झालेली आहे. आणि कशामध्ये अमेंडमेंट झाली आहे तर कलम तेवीस, सेक्शन तेवीसमध्ये अमेंडमेंट झालेली आहे. आणि त्यानुसार सांगितलेलं आहे की एकतीस मार्च दोन हजार पंधरा रोजी जर कोणी शिक्षक म्हणून कार्यरत असेल तर त्यानं एन सी ई टीनं ठरवलेल्या मिनिमम शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता पूर्ण करणं गरजेचं आहे. तर त्या पात्रता चार वर्षात पूर्ण करायला पाहिजेत असं जे अमेंडमेंट झालं होतं त्याच्यानंतर या शिक्षकांचं टर्मिनेट झालेलं होतं, टर्मिनेशन झालेलं होतं. म्हणजे दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणीसची तारीख जी आहे ती धरावं लागेल आपल्याला. अमेंडमेंटची जी तारीख आहे त्या अमेंडमेंटच्या तारखेपासून चार वर्ष मग ती तारीख आपल्याला धरावी लागेल. दोन हजार एकोणीसमधली ती तारीख येईल म्हणजेच नऊ ऑगस्ट दोन हजार एकोणीस, सॉरी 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 एक minute, by way of an amendment dated ninth August two thousand seventeen to section twenty-three of the R T Act, it was provided the every teacher appointed or in position as on thirty-first March two thousand fifteen who does not possess minimum qualification as he laid down under subsection one shall acquire such minimum qualification within a period of four years from the date of the said amendment. म्हणजे एकवीस पर्यंत, नऊ ऑगस्ट एकवीस पर्यंत पूर्ण करायची होती आणि या अमेंडमेंट नंतरच यांचं टर्मिनेशन झालेलं होतं. तर आता आपल्याला दोन वर्षाची त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं मुदत दिलेली आहे एक सप्टेंबरच्या निर्णयानुसार. तर एक सप्टेंबरचा निर्णय आणि एकतीस ऑक्टोबरचा जो निर्णय आहे याच्यामध्ये एकमेकामध्ये संबंध दिसत नाही. तर हे दोन हजार अकरापासूनचं प्रकरण आहे आणि ते दाखल केस झाली होती दोन हजार चोवीसमध्ये. त्याची निकालाची कॉपी डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन त्याची लिंक, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्याला मिळेलच. तर माझ्या परीने अभ्यास करून या निकालाची माहिती मी दिलेली आहे. तरी काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचाराव्यात आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.